मिळाला आणि 3 महिन्यापासून या सर्व कार्यक्रमाची योजना त्या ठिकाणी केलेली आहे. दिनांक 8 आणि 9 फेब्रुवारीला शिर्डीला हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. जसं प्रयागला महाकुंभ आहे. या दोन्ही दिवसाच्या कार्यक्रमाला पतसंस्था चळवळीतले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनी यांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी यावं याचं निमंत्रण देण्याकरता काकासाहेब कोयटे या ठिकाणी आलेले आहे. 29ला जी आपली दिंडी नागपूरहून निघाली, काल सकाळी यवतमाळला खूप मोठं या ठिकाणी स्वागत झालं. त्या ठिकाणी आपले जे DDR नाना पालकमंत्री संजयभाई राठोड, चांगला मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. आज सकाळी आपल्या जिल्ह्यामध्ये दिंडी आल्यानंतर मेहकरला त्याचे भव्य स्वागत करण्यात आलं. त्या ठिकाणी काकासाहेब होते, आपले विभागीय सहनिबंधक फडणवीस साहेब देखील त्या ठिकाणी होते. चांगला कार्यक्रम झाला. बुलढाणा मेहकरच्या कार्यक्रमाला आपले केंद्रीय मंत्री मान्य प्रतापरावजी जाधव, तिथले आमदार खरातसाहेब, माजी आमदार रायमुलकर मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित.